मला कोण देते, मला कोण देते?
शिव, सांडू नको मुरमुरे.
सांडायचे
शिव, सांडायचे नाही बेटा. शिव.
ते पाय, ते पाय.
हा, याला असं करायचं असतं.
ते पाय, पाय. आता येसून येसून खाईल.
हा, चिपटी.
हा?
शिव, दीदीला खाऊ घाल. शिव, दीदीला खाऊ घाल मुरमुरे. खाऊ घाल दीदीला. दीदीला खाऊ घाल. खा ग दीदी, खाऊ घाल व्यवस्थित हाताने. हाताने खाऊ घाल शिव. शिव, ए शिव, दीदीला खाऊ घाल माई. तू खाऊ घाल का भैयाला? यशू दीदी. झालं. अर्ध खेळायला पाहिजे, अर्ध सांडायला पाहिजे. झाले का खाऊन? <laughs> विंचर दीदीचे केस विंचर. ओय लड्डू, दीदीचे रे, दीदीचे.